आवाज येतोय बरोबर येत्या चोवीस ऑगस्टला म्हणजे परवा बदलापूरमध्ये जी एक अत्यंत विकृत अशी दुर्घटना घडली दुष्कृत्य घडलं त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र बंद महाविकास आघाडी आणि इतर सर्व पक्षांनी जाहीर केलेला आहे हा महाराष्ट्र बंद केवळ राजकीय नाही आहे ज्याप्रमाणे मला आठवले ते करोनाचे दिवस महाराष्ट्र एखाद्या कुटुंबासारखा आणि कुटुंब बनून तो महाराष्ट्रातल्या बांधवांना माता भगिनींना आवाहन करतो आहे विनंती करतो आहे प्रत्येकाच्या मनामध्ये ही एक खंत आहे की आपण नेमकं कसं जगतो आहोत मुलं बाळं शाळेमध्ये जात आहेत त्या शाळेमध्ये सुद्धा मुली जर का सुरक्षित नसतील तर मग मुलगी शिकली प्रगती झाली या वाक्याला अर्थ तरी काय राहणार आणि त्यासाठी राजकीय पक्षांची असलीच पाहिजे त्याच्यानंतर पुढचं राजकारण येतं जर का एकूण आपण पाहिलं तर कालचीच केवळ एक घटना नाही आहे तर गेल्या काही दिवसातल्या वृत्तपत्रातल्या बातम्यास मी कापून आणलेल्या आहेत ही एकवीस ऑगस्टची आहे गेल्या पाच वर्षात वीस हजार बालिकांवरती अत्याचार ही बातमी आलेली आहे त्याच्यानंतर काल सकाळमध्ये आहे असंवेदनशीलतेचा सर्वत्र निषेध म्हणजे सगळ्यांनी निषेध केलेला आहे सगळ्यांच्या मनामध्येही खतखत आहे त्याच्यानंतर ही एक घटना आहे चांदिवलीमध्ये एका चिमुरडीवरती अत्याचार झाला होता मंत्री लोढा यांनी कुटुंबियांची भेट घेतली कुटुंबाची भेट घेतली त्याच्यानंतर परत सकाळमधलीच बातमी आहे मुंबईत बाल लैंगिक अत्याचारात वाढ आत्ता सुद्धा येताना मी की निर्भया जे घटना घडली होती दुर्घटना घड म्हणजे दुष्कृत्य झालं होतं त्याही बद्दल संपूर्ण देश खडबडून जागा होऊन त्याच्या विरोधात उभा राहिला होता तशीच ही एक घटना आहे अनेक घटना जेव्हा एकत्र होतात आणि सहनशीलतेचा जेव्हा अंत होतो तेव्हा जनभावनेचा उद्रेक होतो मला वाटतं तो क्षण जवळच चाललेला आहे या बंदमध्ये कोणत्या ही भीती ह्या विकृतांच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी म्हणून हा बंद करतोय कोणतेही राजकारण याच्यामध्ये नाही आहे सुरक्षित बहीण ही एक प्राथमिकता असली पाहिजे जर बहीण सुरक्षित असेल तर मग लाडकी बहीण वगैरे योजना आणता येतात आणि म्हणून मला असं वाटतं चोवीस ऑगस्टला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी विनंती करतो आहे की आपण सगळेजणं जातपात धर्म पक्ष वगैरे भेद बाजूला ठेवून कारण मुलगी ही मुलगी असते अनेक मुली आपण शाळेमध्ये जाताना येताना पाहतो आपल्या राज्यामध्ये मुलींना शिक्षणाची मोफत सोयसुद्धा केलेली आहे तशा सुविधा दिलेल्या आहेत म्हणजे आता कोणी तुझ्या रक्षणासाठी येणार नाही असं त्या कवी कवी ते पुष्यमित्र उपाध्याय म्हणून त्यांनी ते सुचवलेले पूर्ण कविता ही आजच्या परिस्थितीवरती एक चपखल बसणारी आहे पण हे उठो द्रौपदी शस्त्र उठालो आहे आपण कोणाला सांगतोय जी मुलगी बिचारी कडेवरची पोर आहे तिलाच अजून उचलून आपल्याला घ्यावं लागते ती मुलगी तिला शस्त्र म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही आहे तिला कविता ती वाचणार कधी ती शिकणार काय आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा चोवीस ऑगस्टचा बंद आपण करतो हा बंद परत एकदा सांगतो कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून हा माझ्या बहिणीचा माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे केवळ राजकीय कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये यावं असं नाही आहे तर स्वतःहून म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे तर आपण सगळे एक होऊन ह्या विकृतांना सुद्धा एक मनामध्ये दहशत आपण बसू शकतो आणि त्यासाठीच ह्या उद्वेगाला आणि उद्रेकाला वाचा फोडण्यासाठी या परवा येते ठाणे जिल्हा आणि त्याच्याच बाजूला हे बदलापूर आलं त्याच जिल्ह्यामध्ये येते तर त्यांना हे जे काही घडले ही घटना ही मान्य आहे का हे दुष्कृत्य ते अमान्य करतायत का किंवा असं झालं तरी चालेल पण लाडकी बहीण काल मुख्यमंत्री कुठे होते म्हणजे एका ठिकाणी ह्या घटनेचा निषेध सर्वत्र होत असताना दे राज्यभर निषेध झाला त्यावेळेला मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये लाडकी डोळ्यासमोर ठेवून जनतेचा पैसा वापरून म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले तशी ही योजना नव्हती हे दुष्कृत्य आहे ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का घटना या घटनाबाजी मुख्यमंत्र्यांना वाटणं असं वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत विकृत मानसिकतेचे आहेत ज्याना ज्याना या दुष्कृत्यामागे आणि त्याचा निषेध करण्यामागे राजकारण आहे असं वाटतंय ते सगळे विकृत आहेत किंवा ते म्हणजे वाचायलासुद्धा अंगावरती काटा येतो एवढ्या घृणास्पद पद्धतीने हे असंवेदनशील सरकार वागतंय काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या आधी आमच्या विनोद घोसाळकरांच्या पुत्राची हत्या झाली अभिषेक त्याही वेळेला यांनी जबाबदारी झटकली आणि तेव्हा तर उपमुख्यमंत्री आहे जे देवेंद्र फडणवीस ते एवढ्या उद्धटपणाने बोलले होते की गाडीखाली पुत्र आला तरी तुम्ही राजीनामा नाही तुम्हाला जनतेच्या जीवाची किंमत नाही चला आजपर्यंत मुलीच्या वडिलांचा दुसऱ्या मुलीच्या वडिलांचा जबाब नोंदवला गेला नाही दुसऱ्या जबाब नोंदवला नाही अशा मी जे सांगत होतो ते अर्धवट राहिलं मी जे काय वाचण्यात आलं कारण ही बातमी पूर्ण वाचण्याचं धाडस माझ्यात तरी नाही आहे मग ती कलकत्त्यातली असेल इथली असेल अगदी गेल्या चार दिवसापूर्वी राजस्थानमध्ये एका तीन महिन्याच्या मुलीवरती असा ती प्रसंग घडला अशी बातमी आहे मग ही विकृती आली कुठून जन्माला आणि त्यांना पहिलं कळलं पाहिजे कळलं पाहिजे म्हणजे तालसुद्धा खरं ते तिकडे पोहोचायला पाहिजे होते पण हे रत्नागिरीमध्ये डामडोलामध्ये बसले होते आणि किती अर्धा डझन मंत्री कितीतरी एस टी गाड्या तिकडे आणल्या गेल्या होत्या म्हणजे पैसे देऊन गर्दी करायची त्याच्यामध्ये रेकून रेकून भाषणात ठोकायची आणि हे बघा ना मुख्यमंत्री यांच्यासह अर्धा डझन मंत्री आज रत्नागिरीत कालची आहे आणि त्यांच्याबरोबर गुलाबी जॅकेट पण होते पोलीस आयुक्त कोण आहेत त्या परिसराचे पोलीस आयुक्तांचं काय नाव आहे हो डुमरे मग त्यांचं डुमरे डमरू का वाजलं नाही याच्यामध्ये पोलीस आयुक्त कुठे आहेत आयुक्तांनी याच्याबद्दल सांगायला पाहिजे की त्यांच्यावरती दबाव होता की नव्हता खरं पोलीस असं वागत नाहीत पण त्यांच्यावरती दबाव जर आणला गेला असेल तर दबाव आणणारे आणि दबावाखाली काम करणारे पोलीस हे नरा त्या नराधमा एवढेच गुन्हेगार आहेत तर त्यांना सुद्धा शिक्षाही झालीच पाहिजे त्या ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं तर त्याच्याबद्दल एक एस आय टी नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा त्याच्यासाठी एक वेगळी एसआयटी नेमा आणि त्या टीच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा एकाने विचारा एकाने एक एक म्हणजेच काय होतं की क्षमता नसलेला हा माणूस मुख्यमंत्री झालेला आहे त्यांना जनतेच्या भावनाशी फक्त खेळता येतं म्हणजे मला खरंच मुलीच्या पालकांची दखल घेतली गेली असती त्या गुन्हेगाराला वेळेत अटक झाली असती तर हा विचार कोणाच्या मनात आला नसता जेव्हा अशा घटना घडल्यानंतर यंत्रणा ढिम्म राहते गर्भती आईला दहा दहा बारा बारा तास खोळंबून ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर जर का जनतेचा उद्रेक झाला तर त्याच्यात राजकारण आणलं असं म्हणणं आणि ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल करणं हे असं बघितल्यानंतर मग आग लागू तुझ्या कारभाराला असंच म्हणायची वेळ येते भाजपच्या लोकांशी संबंधित अशी माहिती मिळाली खरी कोटी मी बघायला गेलो नाही पण एक गोष्ट नक्की की गुन्हा दाखल करून घ्यायला विलंब तर लागला हे सत्य आहे आणि त्याच्यानंतर जर का पोलीस आपल्या तक्रारीची दखल घेत नाहीत असं म्हटल्यानंतर परत एकदा सांगतो ही मुलगी एक दुर्दैवाने ते एक प्रतीक झालंय प्रत्येकाच्या मुली ज्या शाळेत शिकत आहेत त्या सगळ्यांच्या पालकांचा एकत्रित असा हा उद्रेक होता आणि आहे आपल्या कार सगळ्या कारभारामध्ये कार्यक्षेत्रात काय होतं आणि काय होत नाही हां आंदोलन करावं लागलं आंदोलन करावं लागलं मी काल बोललो ना सुषमाताई ही अंधारी जाऊन तिकडे बसल्या सगळे शिवसैनिक तिकडे होते आ, आता शिवसैनिक माहिती तिथले नागरिकच आहेत आत्ता मला भेटायला येणारच आहेत मी बोलवलं आहे त्यांना पण हाच जो विषय आहे ना की तक्रारीची दखल जर वेळ वेळच्या वेळेला रक्षाबंधन म्हणजे दादा माझं रक्षण करतो आणि तोच दादा जर का दादागिरी करत असेल तर ही दादागिरी चिरडण्याची हिंमत सगळ्या बहिणींमध्ये आहे राजकीय पण लोकप्रतिनिधी म्हणून राज्यकर्ते किंवा विरोधक शक्ती विधेयक जे आणलं त्याचं पुढे काय केलं नाही उत्तर दे आणि त्याच्यासाठी जे शक्ती विधेयक आम्ही आणू पाहत होतो जवळपास सगळी तयारी झाली होती आता मला असं वाटतं ते आणू नये म्हणून सरकार पाडलं की, की काय आता त्या विधेयकाचं झालं काय काय सुधारणा असतील काय असेल करा ना पण आणा ना ते आणि दुसरी गोष्ट ज्या फाशीचा उल्लेख यांनी केला त्याच्याबद्दल एक एसआयटी नेमा आणि कोणाला ने नेमकी फाशी दिली हे लोक स्वरूप काय मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतोय सर्व नागरिक कारण केवळ राजकीय पक्षांच्याच मुली किंवा मुलं शाळेत शिकतात असं नाही आहे अगदी ग्रामीण भागातली सुद्धा मुली त्यांना तुम्हाला आठवते काही वर्षांपूर्वी शाळेत जाताना घरापासून शाळा लांब होती त्या शाळेत त्या मार्गामध्ये एका मुलीवरती हा प्रकार घडला आणि महाराष्ट्र पेटला होता ही घटना सुद्धा तेव्हा खूप मोठी झाली होती महाराष्ट्र गोष्टी असेल तर त्याच्याबद्दल मी काही जास्त बोलू इच्छित एक ने। उन्हें बचाने की कोशिश की गई और इसलिए स्कूल का जो संचालन है उसमें बीजेपी के लोग शामिल थे शिवसेना यूबीटी के लोग शामिल मेरे कौन लोग थे लोग शामिल है। मेरे को नहीं? आपके पास जानकारी किसने दी ऐसा आरोप लगाया ने, ने आरोग ने, आरोग नहीं किसी ने आरोप नहीं लगाया किसी ने आरोप नहीं लगाया मी तेच सांगतोय परत परत गृहमंत्री तर आणि ही जाग आता जाऊ देऊ नका सगळ्यांना विनंती आहे धन्यवाद करतो